पंचाळे खुर्द, तालुका आंबेगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला नाम फाउंडेशन पुणे यांच्याकडून अद्ययावत टॉयलेट युनिट बांधून देण्यात आले. नाम फाउंडेशन पुणे यांच्याकडून शाळेतील विद्यार्थ्यांसाठी 6,20,000 रुपये खर्च करून टॉयलेट युनिटचे बांधकाम पूर्ण करण्यात आले होते. त्याचा लोकार्पण सोहळा कॉर्डिनेटर नाम पुणे जिल्हा पृथ्वीराज माळवदे sir, architect Priya Sonawane madam, contractor Vikas Mhaske sir यांच्या हस्ते पार पडला. यावेळी विजय केंगले व नाम फाउंडेशनच्या माध्यमातून मुलांना स्पोर्ट ड्रेस व खाऊचे वाटप करण्यात आले. यावेळी मार्गदर्शन करताना पृथ्वीराज माळवदे म्हणाले की, आदिवासी भागातील मुलांची गरज ओळखून नाम फाउंडेशनने टॉयलेट युनिट बांधून दिले आहे. यापुढेही नाम फाउंडेशनच्या माध्यमातून शाळेसाठी विविध भौतिक सुविधा पूर्ण करून देण्यासाठी आमच्या वतीने प्रयत्न केले जातील. लोकार्पण सोहळ्यासाठी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मारुती गारे, पोलीस पाटील संदीप गारे, सेवानिवृत्त मुख्याध्यापक गंगाराम डामसे, धोंडू गारे, वामन गारे, आबाजी गारे, किसन गारे, दशरथ रावळ, भीमाजी धादवड, विठ्ठल गारे, पार्वताबाई गारे, सुनीता रावळ इत्यादी ग्रामस्थ उपस्थित होते. सेवानिवृत्त मुख्याध्यापक गंगाराम महादू डामसे यांनी यावेळी शाळेला सांस्कृतिक कार्यक्रमासाठी 30,000 रुपये किमतीचा अहुजा स्पीकर सेट भेट दिला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक मिलिंद चिखले सर यांनी केले. उपस्थितांचे आभार श्वेता चिखले मॅडम यांनी मानले.
पूज्य गुरुजन वर्ग, सर्व ग्रामस्थ आणि बालमित्रांनो, आज मी आपल्या शाळेतील टॉयलेट युनिट उद्घाटन प्रसंगी माझे मनोगत व्यक्त करत आहे. ते तुम्ही शांततेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. आजचा दिवस आम्हा मुलांसाठी खूप आनंदाचा आहे, कारण आज आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पंचाळे खुर्द येथील मुलांसाठी नाम फाउंडेशन कडून बांधून घेतलेले तयार असलेल्या टॉयलेटचे उद्घाटन आहे. माननीय श्री विजय केंगले साहेब यांच्या माध्यमातून आपल्या शाळेचे मुख्याध्यापक श्री मिलिंद चिखले सर यांनी नाम फाउंडेशनच्या प्रिया सोनावणे मॅडम यांच्याकडून टॉयलेट युनिट मिळवले. दिनांक 18 एप्रिल 2025 रोजी काम कॉन्ट्रॅक्टर श्री विकास म्हस्के सर व श्री उदय फराटे सर यांच्या उपस्थितीत काम सुरू झाले. त्यानंतर सलग 2 महिने अनेक अडचणींवर मात करून 30 जून 2025 रोजी काम पूर्ण झाले. टॉयलेटचे काम अतिशय सुंदर झाले आहे असून आजपासून आम्ही त्याचा वापर करणार आहोत. आपण दिलेल्या टॉयलेटचा आम्ही चांगला वापर करू आणि स्वच्छ ठेवण्याचा कायम प्रयत्न करू. धन्यवाद. एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.